उन्हाळ्यामध्ये भाजी खायचा कंटाळा येत असेल किंवा तोंडी लावायला काहीतरी चटपटीत हवं असेल तर नक्कीच या प्रकारची लसणाची चटणी ट्राय करून बघा, भरपूर दिवस टिकते. चला तर बनवूया. कढईमध्ये मी तीन ते चार चमचे तेल घेतले. तेल थोडं जास्त घ्या, म्हणजे हे आठ दिवस आरामात चटणी टिकते, त्याच्यासाठी आपल्याला तेल जास्त वापरावं लागेल. मोहरी जिरं टाकून घ्यायचं. मोहरी जिरं छान तडतडलं की लसूण घेतला आहे मी. हे दोन लसणाचे छोटे गड्डे असतात ते दोन लसणाचे गड्डे घेतलेत आणि त्याला बारीक कापून घेतलं आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कापून घ्या आणि याचं पूर्ण तेल सुकेपर्यंत याला छान परतून घ्यायची आहे, म्हणजे चटणी जास्त दिवस छान टिकेल. आता शेंगदाण्याचं कूट टाकले मी दोन चमचे, थोडंसं जाडसर वाटून घेतलं आहे मिक्सरला. हे छान परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये लाल तिखट दोन चमचे, एक चमचा काश्मीरी लाल मिरची टाकली आहे छान रंग येण्यासाठी, थोडीशी हळद चिमूटभर आणि चवीनुसार मीठ. यात तिखट मीठ थोडं जास्त टाकलं तरीही चालेल, कारण आपल्याला साईडला तोंडी लावायला हवं असतं. हे पहा, छान परतून घेतल्यानंतर आपली झटपट टेस्टी अशी लसणाची चटणी Bhurka तयार आहे. Thank you.